नमस्कार मित्रांनो, फिल्म इंडस्ट्रीतून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका अभिनेत्रीचा रस्ता अपघातात मृत्यू झाला आहे, ज्यामुळे सध्या सर्वत्र खळबळ उडाली आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, नवोदित अभिनेत्री शिवानी सिंग हिची मुंबईमध्ये वांद्रे परिसरात एका भरधाव वेगाने येणाऱ्या पाण्याच्या टँकरने धडक दिल्याने जागीच मृत्यू झाला आहे. ती फक्त पंचवीस वर्षाची होती. मॉडेल व अभिनेत्री शिवानी सिंग ही तिच्या मैत्रिणीसोबत दुचाकीवरून जात असताना समोरून येणाऱ्या टँकरने त्यांना धडक दिली. टक्कर होताच ती जागीच उडाली आणि टँकरच्या चाकाखाली आली. आजूबाजूच्या लोकांनी तिला तात्काळ रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. टँकर चालकाने उडी मारून पळ काढल्याचेही पोलिसांनी सांगितलं, मात्र चालकाचा शोध सध्या सुरू आहे. दरम्यान शिवानी सिंगच्या करिअरला नुकतीच सुरुवात झाली होती. अलीकडेच तिला तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी मिळाली. शिवानीने लॅक्मे फॅशन वीकमध्ये रॅम्प वॉक केला होता. तिच्या आयुष्यातील हा पहिला आंतरराष्ट्रीय शो होता. मात्र तिच्या अशा दुर्दैवी मृत्यूने तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे.